Hey guys, good morning and welcome back to my new vlog. तर गाईज, आज जरा उठायला जरा उशीर झालेला, कारण काल आम्ही रात्री लेट पोचलेलो आणि आता ब्रेकफास्ट पण आम्ही लेट करणार आहे. आणि आज ब्रेकफास्टला स्पेशल आहे, संडे स्पेशल. सो हे बघा, आत्ता मी घेऊन आलेला खालून. आज आहे हे बघा, पाव आणलेला आहे, भाजी पण आहे आणि इकडं मिरची. सो आता करूया ब्रेकफास्ट आणि मग तुम्हाला भेटतो. काय बघा, आता वाजलेले आहे 12 होत आलेली आहे आणि आता आम्ही चाललो ते फोंड्याला, कारण हे बघा, ही आता लाईट ऑन केली काही सकाळची तर चालूच उरते लाईट. आणि हे बघा, हे बघा, आणि इकडे आता स्विच एक बसवायला पाहिजे. सो त्याच्यासाठी आहे आता आम्ही चाललेलो आहे फोंड्याला. आणि
बारीक सारीक शॉपिंग बी करायची आहे, ते सुद्धा करूया, कारण आता चतुर्थी येत आहे. सो आता जाऊया.
सो चला, let's go.
तर काय तुम्ही बघू शकता, आम्ही आता पोहोचलेलो आहे खांडेपारला आणि आता आम्ही आता डायरेक्टली हायवेन जात आहे. आता थोडे दिवस झाले हा नवीन हायवे ओपन केला आहे. हा बघा, याच्या आधी माझ्या मते 2-3 वर्ष तरी अर्धाच कंप्लीट नव्हता. सो आता बघा, हा पूर्ण न्यू आता स्टार्ट झालेला आहे. सो त्यामुळे आम्हाला खाली जाऊन परत वरती यायला पडत नाही फोंड्याला जाणार तर. आता जाऊया जरा.
आम्ही फोंड्याला पोचलेलो आणि गोवा ऑटोमोबाईल्स आहे, तिथून आम्ही का स्विच घेतला आहे बघा. आणि आता आम्ही चाललोय ते मेकॅनिककडे. आता बघूया कुठे आहे तो जवळपास. सो चला, let's go. आता आम्ही फायनली पोचलेलो आहे इकडं बघा मेकॅनिककडे आणि इकडं आता बघा काम चालू आहे. तर काय ते बघा, फायनली काम झालेलं आहे आणि इकडं बघा स्विच बसवलेला आहे आणि आता तुम्हाला दाखवतो.
इथे आता स्विच लावलेला आहे लाईट चालू करण्यासाठी.
आणि हे बघा, ऑन.
त्यामुळे सकाळी नाही तर दिवसभर चालू राहायची. सो त्यामुळे ते लावलेलं आहे.
आणि आम्ही आलेलो आहे बघा इकडं सिराज ऑटो सेंटर आणि इकडे सगळं क्वालिटीचेच काम करतात. सो त्यामुळे आम्ही इकडेच आणली गाडी. सो काम एकदम मस्त केलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे. सो चला, आम्ही आलेलो आहे बघा इम्प्रेशनमध्ये आणि इथं बरे बरे नव्या टायपाचे इकडं कपडे मिळतात.
लेटेस्ट सगळे. आणि आता जाऊया आणि बघूया कुठले कुठले कपडे आहे ते. आता वेगवेगळ्या तऱ्हेची जीन्स आहे, तुम्ही इकडे बघू शकता. शर्ट पण आहे. ते बघा, फायनली आमचं शॉपिंग झालेलं आहे. आणि बघा इकडं शर्ट घेतलेलं आहे आणि पॅन्ट पण घेतलेलं आहे, अभिन पण घेतलेलं आहे बघा शॉर्ट्स. फायनली आमचं सगळं रेडी झालेलं आहे, shopping done. So let's go. आता मग अशी आम्ही पोचलेलो फ्लॅटवर आणि आता आंघोळ बी करून झालेली आहे. आणि आता आम्ही इकडं बघा एक जेवायला बसलेलो आहे. आणि आज स्पेशल काकून केले बघा लसणीची आमटी बघा, वास एकदम मस्त आलेला आहे. आणि इकडं बघा भात आणि इकडं बटाट्याची काप आहे बघा. आणि आता आम्ही जेवून घेतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो. तर काय, आता मी फायनली पोचलेलो आहे घरी आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.